नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mali sir Shree अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्रातील शिक्षक भरती करणाऱ्या सर्व तरुण तरुणींना आता एक नवीन खुशखबर घेऊन आलो आहे आणि ती म्हणजे आता शिक्षक भरती 100% निघणार. ते का, तर हे जे पिटिशन आलेलं आहे हे खास आता 2024 मध्ये आता जी भरती निघणार आहे, पहिली भरती आहे ती पहिली भरती तर आपली निश्चितपणे 11,085 पदाची झालेले, आणखी विथ इंटरव्ह्यूचे राऊंड असतील किंवा कन्व्हर्ट राऊंड असतील, हे सगळं होणार आहे. 21-22 हजार पद भरणार आहेत. परंतु 5 एप्रिल साठी आता खंडपीठाच्या न्यायालयाने विचारलं होतं की नेमकं तुम्ही स्पष्टता द्या. विद्यार्थी बरेच अभ्यास करतायत, गोरगरिबांचे विद्यार्थी आहेत, काम करून अभ्यास करतायत. निश्चितपणे वेळापत्रक जे दरवर्षीचं वेळापत्रक असतं ते शिक्षक भरतीचं, TETचं असेल, शिक्षक अभियोग्यता परीक्षेचं असेल, तर ते वेळापत्रक तुम्हाला सादर करण्यासाठी 5 एप्रिल तारीख दिली होती. आणि त्याच पद्धतीने आपली शिक्षक म्हणजे राज्य परीक्षा परिषद जी आहे पुणे, तिथून त्यांनी एक शपथपत्र या औरंगाबाद खंडपीठाला दिलेलं आहे. आणि ते जे आहे त्यातले सगळं पत्र वाचून दाखवत नाही, सगळ्यात महत्वाचे जे मुद्दे आहेत ते महत्वाचा मुद्दा म्हणजे मुद्दा नंबर हा 3चा आहे. त्या 3 नंबरच्या मुद्द्यामध्ये सांगितलंय बघा इथं. तर आपली जी भरती आहे ती आता ऑगस्ट म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर 2024 म्हणजे कुठली परीक्षा असणार आहे, tet परीक्षा असणार आहे, ही वरती आहे इथं, ठीक आहे. आणि tet कधी रे, tet exam आहे ती नोव्हेंबर डिसेंबर 2024 मध्ये. आता हे काही तुम्ही आम्ही किंवा कोणीतरी उग बॅच चालाव्यात किंवा काहीतरी क्लास चालावेत म्हणून असे काही गोष्टी केलेल्या नाही, तर हे खंडपीठाला दिलेलं पत्र होतं आणि त्या अनुषंगाने त्यांनी ही दिलेली माहिती आहे, म्हणजे निश्चितपणे ही माहिती निघलेली आहे. आता हेच नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला 50-55 हजार जागा म्हणजे शिक्षक भरतीच्या भरायच्या, बरोबर ना. तर यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा त्यांनी एवढाच घेतला नाही, तर एक सगळ्याचा आणखी एक खुशखबरीचा मुद्दा तुम्हाला सांगतो. जे विद्यार्थी नव्याने तयारी करणार असतील, जे विद्यार्थी आता सध्या D.Ed B.Ed ला असतील, तर तुम्हाला शिक्षक भरतीबद्दलची सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे काय, तर आता इथून पुढे रेग्युलर ॲन्युअल म्हणजे दरवर्षीप्रमाणे तुम्हाला शिक्षक भरतीचं जसं MPSCचं आयोगाचं वेळापत्रक नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये निश्चितपणे निघत असतं, जसं CTETच्या परीक्षेची तुम्हाला निश्चित तारीख सांगितली जाते की 7 जुलैलाच परीक्षा होते, त्याच पद्धतीने राज्यामध्ये देखील सुद्धा आता ॲन्युअल म्हणजे वार्षिक तुम्हाला जे वेळापत्रक असणार आहे ते निश्चितपणे अगोदर दिलं जाणार आहे. तर लागा तयारीला शिक्षक भरती tet आणि tet August आणि सप्टेंबर मध्ये tet असणार आहे आणि अभियोग्यता चाचणी tet जी आहे ती 2024 ची नोव्हेंबर डिसेंबर मध्ये असणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना अभ्यास करू का नको, आता नुकतीच भरती झालेली आहे, आता आपलं काय शक्य आहे, आता काय कधी भरती निघायची, हे असलं नाही. कारण गेल्या 10 वर्षामध्ये कितीतरी शिक्षक म्हणजे निवृत्त झालेले आहेत, बऱ्याच शिक्षकांच्या जागा रिक्त झालेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही निश्चितपणे आदर्श शिक्षक असणार आहेत. आणि म्हणून मी सांगितल्याप्रमाणे असणारा तो सिलेबस असेल, दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सिलेबस दिलेला आहे, बुक लिस्ट दिलेली आहे, सगळं दिले आहे. आणि आपली श्री अकॅडमीच्या माध्यमातून एक नवीन बॅच सुरू केलेली आहे शिक्षक भरतीची. tet आणि tet ही कॉम्बो बॅच आहे. ज्यांना tet ची बॅच घ्यायची ते सुद्धा घेऊ शकतात. TIT ची बॅच घ्यायची असेल, शिक्षक अभियोग्यतेची घ्यायची असेल ती सुद्धा बॅच तुम्हाला आहे. Shree academy mali sir नावाचं प्ले स्टोअरवर जाऊन ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आणि त्या ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला मोफत डेमो बघायला भेटणार आहेत. सर्व विषय मार्गदर्शक जे आहेत, नोट्स असतील, त्याचबरोबर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे सगळं अगदी मोफत तुम्हाला बघायला भेटणार आहे. सगळं बघितल्यानंतर खात्री करायची आणि बॅच जॉईन करायची. त्याचबरोबर shree academy mali सरांचं युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, त्याला म्हणजे कमेंट्स करा, तुमच्या कुठल्या विषय, तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ आवडेल, शिक्षक भरतीच्या तुमच्या काय समस्या असतील त्या सर्व समस्यांचं निरसन केलं जाईल. आणि हे सगळ्यात माहिती सगळ्या आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, मैत्रिणींना सर्वांना ही माहिती पोहोचवणं गरजेचं आहे, कारण 2024 मध्ये मोठी भरती निघलेली आहे. तर निश्चितपणे तुम्ही तयारी लागा, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही आदर्श शिक्षक असाल अशा म्हणजे इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.